Welcome. Hello. Hello. <laughs> झालं, जमलं बाई.
हाय.
<laughs> मी म्हटलं होतीये का फेल होतीये काय माहिती आज.
हो, इतकी पटपट आली ना.
मला अजून जेवण करायचंय.
काय काय?
जेवण करायचंय मला अजून. आज पण कालच्या सारखं उशीर होणार आहे.
बापरे, जेवण झालंय माझं, पटपट पटपट
हा हा हा.
आमचे झाले जेवण.
सगळं आवरलं असेल तुझं आता. कोण जॉईन होतंय काय माहिती.
आज काय मेनू?
आज काय नाही, शेवग्याची शेंग केली आहे.
आज काय मेनू होता स्पेशल?
शेवगा. शेवग्याची शेंग, चपाती, भात.
आवाज नाही येते. शेवग्याची.
आवाज नाही येते.
कमी कमी येतोय जरासं.
कमी येतं. एक मिनिट. येते का आता?
आधी आधी तुमचा नेट प्रॉब्लेम होता आणि नंतर माझं होतं नेट प्रॉब्लेम.
Welcome दादा, thank you. Kaluram दादा आले बघ.
Welcome.
दादा, जेवण झालं का?
Welcome live दादा. जेवण झालं का?
दोघींचं मॅचिंग झालं वाटतं. हो ताई, झाले जेवण. Thank you दादा.
हो ताई, झाले.
माझं नाही झालं अजून. आज सुद्धा लाईव्ह संपल्यानंतर जेवण आता माझं. योगिताचं झालं. योगिताचं लवकर असतं जेवण.
हो, माझं झालं जेवण. आम्ही लवकर जेवतो.
योगिताचं खूपच लवकर असतं हो ना.
3 like done.
माझ्या स्वयंपाकाला सुरुवात झाली तेव्हा योगिताचा जवळपास स्वयंपाक झालेला होता.
प्रवीण मोटकर, हो. <laughs> आमचा स्वयंपाक लवकरच होतो.
हा, तेच ना.
स्वयंपाक पण आणि जेवण पण लवकर होतं आमचे.
हम्म.
प्रवीण.
नाही, ते पाहुणे आहेत आमचे.
काय दादा, नवीन आलेला आहात वाटतं तुम्ही प्रवीण दादा.
Thank you. पाहुणे आहेत आमचे.
अरे.
पुण्याकडे लवकर जेवण करत नाहीत. हो, खरंच आहे दादा.
अच्छा अच्छा अच्छा, welcome live.
आम्ही उशिरा जेवण करतो, त्याच्यामुळे उशिरा स्वयंपाक, उशिरा उशीर होतो. दादा, पुण्याकडे लवकर होतं, मग तुमचं लवकर झालेलं दिसतंय जेवण.
नाही, आमचं सर्व लवकर लवकर असतं बाबा.
अजून कोणी जॉईन नाही झाले ते.
कौरम दादा, तुमचं झालं का जेवण? पुण्याकडे लवकर जेवण करत नाही. हो. <laughs>
<laughs> मी तेच म्हटलं ना, पुण्याकडे लवकर नसतं जेवण. स्नेहल आली नाही अजून आज ना. तिने आज किती शॉर्ट, अरे किती शॉर्ट्स पाहिले माझ्या चॅनलवरती आज तिने, सगळ्या कमेंट एकामागे एक.
4 जण आहेत लाईव्हला. नाही येणार आम्ही दुपारी.
स्नेहलने भरपूर शॉर्ट्स पाहिले आणि एकामागे एक कमेंट.
नाही, दुपारी ना मी लाईव्ह घेतली ना तेव्हा दोन तीन जणांना सांगितलं होतं.
हो ताई, झाले माझे जेवण.
हो, माझ्या पण लाईव्हला होती ती, मी तिला सांगितलं
होती का ती आज?
की रात्री 9:30ला लाईव्ह आहे, सर्वांनी जॉईन करा.
हा.
हो, आणि आली होती. किती वाजता घेतली होती मी?
अगं ते केयूर दादा, केयूर दादांचं चॅनलला मी मगाशी सबस्क्राईब केलं, माझ्या लक्षातच नव्हतं.
दुपारी का घेतली होती वाटतं मुली शाळेत. नाही, चहा चहा करत होते ना तेव्हा.
मगाशी सबस्क्राईब केलं मी ते. लक्षातच नाही मला त्यांच्या, म्हणजे कमेंट दिसली नाही कुठं सबस्क्राईब केलं असेल त्यांनी. मी आत्ता मगाशी केलं.
हा, किरण.
ते 2-3 उखाण्यांचे शॉर्ट आहेत ना, ते पाहिले मी ते त्यातले.
किरण दादा नाही आले आज.
तेच म्हणते मी.
हा हा, हो ताई, झाले माझे जेवण. आज काय मेनू होता कळरम दादा?
4ला. ओके, लाईव्ह ला का दादा?
4ला.
योगिताच्या लाईव्ह ला का?
हा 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 हा.
आज काय दोघी झोपल्या काय ग योगिता?
नाही, स्टडी चालू आहे आज. मी वरती आली, स्टडी करता येते.
करतायत का? ऐकतायत तुझी लाईव्ह?
अभ्यास चाललाय त्यांचा. मॅथचा पेपर आहे. आरू बोलती, मम्मी माझा मॅथचा पेपर आहे, मला खूप टेन्शन आलं म्हणे. <laughs>
अरे का बरं?
तिला ती इतकं टेन्शन, तिला असं वाटतंय माझे बोर्डाचे पेपर आहे, इतका अभ्यास करते सारखं.
हो, ते होतच आहे.
काय काय?
काही ते होतच म्हटलं, एखादं एखादं काहीतरी जमत नसेल कदाचित ना, त्याच्यामुळे ती.
काही आवाज नाही येत.
आवाज येत नाहीये. आज मटकीची डाळ भात आणि लोणचं. अरे वा, मटकी डाळ भात.
काय?
मस्त बेत होता.
हे आवाज आवाज
म्यूट नाही केलेला आहे मी, आवाज नाही येते तुला?
कारण दादा, तुम्हाला ताईंचा आवाज येतोय का स्पष्ट?
माझा आवाज येतोय का दादा?
मला कमी कमी येतोय, एक एक शब्द ऐकायला येतोय फक्त.
हो, येतोय येतोय आवाज. मी तेच म्हणते, अगं तुला तेच रेंजचा प्रॉब्लेम असेल ना.
कालराम दादा, तुम्हाला आवाज येतोय का ताईंचा?
रेंजचा प्रॉब्लेम असेल तुला, त्याच्यामुळं कदाचित तसं होत असेल.
मला एक एकच शब्द
योगिता, तू कधी येते पुण्याला?
नाही येते ऐकायला.
ऐकायला येत नाही?
काय?
येतोय आवाज?
कालराम दादा, तुम्हाला ताईंचा आवाज येतोय का?
हो म्हणतात ना, येतोय. योगिता ताई, रेंज कमी असेल. ते रेंज कमी असेल त्याच्यामुळे तुला ऐकायला तिथं येत नसेल ग. काहीच दिसत नाहीये. दोन्ही स्क्रीन. काळूराम दादा, तुम्हाला दिसतायत का हो दोघी आम्ही? काहीच दिसत नाही. ज्यांच्याकडे काही दिसत नसेल, ऐकू येत नसेल, त्यांना मे बी रेंज कमी असेल.
आवाज नाही येते ताई. माझ्याकडं.
<laughs>
हो.
काळं काळं दिसतंय का बरं?
रेंज आहे माझ्याकडे आणि नेट पण आहे.
काय झालं? हो ताई, दिसतंय बघा, क्लिअर दिसतंय, पण आवाज पण येतोय. काळूराम दादांना क्लिअर दिसतंय, आवाज पण येतोय.
आत्ता बघ बरं.
नाही, आज विशेष काही नाही. आता योगिता, आपला विषय आपला विषय काय मी दिलेला आहे, हेडलाईन.
रेंज रेंज आहे आणि मी ना हॉटस्पॉट घेतलेला आहे.
हेडलाईन मी दिलेली आहे. हेडलाईनला दिलेलं आहे की आपल्याविषयी बोलायचं, म्हणजे तू काय करती काय नाही, तुझं डेली रुटीन काय असतं वगैरे. मी माझं सांगेन. काहीतरी विषय घेऊ आपण. तू पहिले बोल आता. येतोय आवाज? चार जॉईंट दिसतायत. जे जॉईन झाले त्यांनी लाईक केले का? लाईक करा प्लीज. योगिता, आवाज येतोय तुला? नाही ना, मी नाही जेवण केलंय अजून म्हणून तर. पण माझा आवाज येतोय ना? योगिता ताईंचा व्हिडिओ थोडा, हा ते थोडस ना लाईटचा प्रॉब्लेम आहे ना ताईच्या इथं, योगिताच्या इथं, त्याच्यामुळं. मी जेवण नाही केलंय ना, पण आवाज येतोय माझा क्लिअर तुम्हाला? योगिता ताईंना काहीतरी नेट प्रॉब्लेम दिसतोय बहुतेक. योगिता तिच्या चॅनलवर टाकतीये आता लिंक, परत जॉईन होईल ती. कल्पेश सुर्वे, काय म्हणताय, जेवण झालं का?
हॅलो, कमेंट करा काहीतरी. तर मग मी परत जॉईन करते, काहीतरी प्रॉब्लेम झालाय.